एवढे 13 तारखेपासून सारखे कार्यक्रम करू नये. आता एवढं पहिल्याच टर्नला गायक साहेबांनी एवढे बेजार झाले की 8 गटारी खटले, एवढी मेहनत आता घेतली. नाही, मी खरंच बोलत असतो, खोटं नाही बोलत. जे दिसते ते खरं आहे. अजून रात्र बाकी आहे. बंधू आणि भगिनींनो, मौजे असोला या आपल्या असोला नगरीमध्ये मी प्रथमच आलेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची 133वी जयंती आपण साजरी केली. सकाळपासूनच या कार्यक्रमामध्ये कार्यक्रम झाले, जेवणाचे कार्यक्रम झाले, मिरवणूक झाली, बरेचसे कार्यक्रम सकाळपासून राबवण्यात आले आणि रात्री हा सांस्कृतिक कार्यक्रम गायनाच्या रूपातून महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक संतोषजी मंत्री नांदेड आणि मी संगीता गायकवाड पुसद असा दोन्ही संचाचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित केलेला आहे. दादा म्हणतात ते खरं आहे. मीही 10 तारखेपासूनच रेग्युलर गात आहे. विदर्भामध्ये यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट, बाबुळगाव, भुसावळ, काही ग्रामीण भागामध्ये अमरावती, नेर इकडे सुद्धा असे प्रोग्राम सतत रोजच चालू आहे आणि 5 तारखेपर्यंत सतत रोजचे प्रोग्राम आहे आणि 10 तारखेपासून आजपर्यंत रेग्युलर कार्यक्रम आहेत. आवाजावर थोडा ताण झालेला आहे, कारण आवाज म्हणजे मशीन नाही, परंतु ही बाबासाहेबांची पुण्याई आहे की एवढे दिवस गाऊन जातो. तुम्हा लोकांचा आशीर्वाद आहे. तेव्हा दादाने फार सुंदर वंदनगीत आपल्या सेवेशी सादर केला. दुसरं जयंती गीत सुद्धा.
पहाट झाली, प्रभा म्हणाली. दादा, पहिला होता साऊंड तसा ठेव भाऊ. काय? Hello check, hello. आणि मी सुद्धा, कारण अगोदरच जास्त वेळ झालेला आहे आणि वेळ न लावता शॉर्ट बट स्वीट मध्ये खरोखर की ज्या महामानवाने तुमच्या आमच्यासाठी त्याग केला, अशा महापुरुषांना वंदन करायचं असतं. आणि त्या वंदन गीतापासून सुरुवात करणार आहोत. त्या अगोदर अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व, या दलितांचे, शोषितांचे, पीडितांचे, या तमाम बहुजनाचे उद्धारक, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वभूषण प्रकांड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. दादा, रेकॉर्डिंग आडवा मोबाईल कमी करा, आडवा मोबाईल धरा.
प्रॉब्लेम आहे ना.
हॅलो, हॅलो, हा, ओके दादा. वा वा वा. असाच रात्रभर साऊंड द्या आणि एवढ्या बसक्या आवाजामध्ये सुद्धा तुमच्यापर्यंत गोड आवाज जातो, तुमच्या कानापर्यंत, तर ते फक्त साऊंडमुळे. आणि साऊंड हा कार्यक्रमाचा, कलावंताचा अर्धा जीव असतो. साऊंडमुळेच गाणं चांगलं वाटतं. कलावंताचा अर्धा जीव म्हणजे साऊंड असतो. असा माझा भाऊ साऊंडवाले दादा यांचे प्रथम मी आभार मानते आणि त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या बरं. वा वा. हो, बंधूंनो.
इकडे हो. चांगली गोष्ट आहे. चांगली गोष्ट आहे.